नमस्कार. येत्या चोवीस तासामध्ये हवामान खात्याचा अंदाज पावसाचा काय आहे तो पाहूया. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सध्याची परिस्थिती पाहता सध्या हैदराबाद, तेलंगणा ह्या भागातून पावसाचा जोर दाखवत आहे. आणि राज्यात पाहायला गेलं तर राज्यात गडगडाटी येलो अलर्ट आहे, म्हणजे सर्वत्र पाऊस कमी अधिक प्रमाणात पडणार आहे. राज्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि प पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आहे. कर्नाटक राज्यात पाहायला गेलं तर कर्नाटक राज्यात संपूर्णतः पावसाचा जोर अधिक आहे, ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळं त्याच त्या साईडला जास्त पावसाचा जोर दाखवतो. आणि इकडे राजस्थान साईडला उष्णतेची लाट येण्याची शक्यता दाखवत आहे आणि त्यामुळं पुढे जाऊन महाराष्ट्रातसुद्धा उष्णता वाढायची शक्यता वाटत आहे. सध्या इतकंच. चोवीस तासामध्ये राज्यात पाऊस येलो अलर्ट आहे. धन्यवाद.